ही काही कोणती राजकीय पक्षाची बैठक नव्हे, ही आहे कराड दक्षिण काँग्रेसची पत्रकार परिषद. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात सध्या बोगस मतनोंदणीचे आरोप प्रत्यारोप सुरू असून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकर यांनी आपल्या कुटुंबियांसह दोन ठिकाणी दोन ठिकाणी मतनोंदणी केल्याचा आरोप काही दिवसापूर्वी झाला होता. आज मात्र भारतीय जनता पार्टी कराड दक्षिणच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याच कुटुंबातील पंधरा व्यक्ती दोन ते तीन ठिकाणी मतदान नोंदणी केल्याचं उघड केले. याला उत्तर देण्यासाठी काँग्रेसने इंद्रजित चव्हाण यांच्यासह कार्यकर्त्यांनी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केले होते. मात्र या पत्रकार परिषदेत काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. पत्रकारांनी अवास्तव प्रश्न विचारू नयेत यासाठीचा हा अट्टाहास होता. मात्र या सर्व गोष्टींना न जुमता पत्रकारांनी प्रश्नांचा भडीमार सुरूच ठेवल्याने पत्रकार परिषदेत गोंधळ निर्माण झाला.
प्रशासन तुमचं होते, आम्ही त्यांना बी विचारलं, तुम्हाला बी विचारणार.
हो साहेब, तुम्ही काय म्हणला, दुसऱ्या मतदारसंघातलं नाव या मतदारसंघात आलं ते मत मत चोरी आहे. मग इंद्रजित चव्हाण साहेबांचं नाव पाटण मतदारसंघात पण आहे आणि कराड दक्षिण मतदारसंघात, मग ती वोट चोरी नाही का?
चोरी नाही का?